शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पिकामध्ये, हळद पिकाच्या फवारणीसाठी. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे 8 तास घेणं चालू आहे शेवटचं. आपल्याला यायला थोडा उशीर झाला. आणि बघा, हळद आपली 6 फूट उंच आहे, हळद चंद्राई. आणि 3 छिद्राच्या नळीच्या नोजलनं इथे फवारणी चालू आहे. तर फवारणी यासाठी की आता धुवारी भरपूर होती, त्यासाठी करपा वगैरे येण्याची शक्यता राहते. पानं शेंड्याचे करपल्यासारखे वाटतात, त्यासाठी आपल्याला इथं फवारणी घ्यायची आहे. हे बघा, विहिरीचं पाणी बघा, फक्त 10 फूट राहिली, इथपर्यंत होती, 5च फूट होती. आता मोटर चालू केली हळदीसाठी, त्यासाठी थोडं कमी आलं. 60 फूट पूर्ण पॅक आहे. आणि आपण औषधीमध्ये सर्वात महत्त्वाचं काय घेतलं तर आपण औषधी बघू. तर 20 लिटरचा पंप आहे, पेट्रोल पंप, यामध्ये आपण औषध टाकलेलं आहे. आणि इथं आपण औषधी एका टोपल्यामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं टाकणं चालू आहे. तर यामध्ये आपण घेतलं आहे ॲग्रोमिन नावाचं. तर यामध्ये magnesium, zinc, copper, boron, molybdenum, iron हे मायक्रोन्यूट्रन्स आहे. तर हे आपण इथं 20 लिटरसाठी आपण इथं घेतलेलं आहे 40 मिली. त्याच्यानंतर घेतलं आपण प्रायक्झर 15 मिली 20 लिटर पाण्यामध्ये. सिलिकझॉल घेतलेला आहे 40 मिली आणि इमामॅक्टिन घेतलेलं आहे आपण 10 ग्राम आणि लिहोसिन घेतलेलं आहे 15 मिली. अशा प्रकारे हळदीवर आपण चांगल्या प्रकारे औषधीचं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आपली जी हळद आहे ही हळद चंद्राई आहे आणि ही आता 6 फूट उंच आहे. जबरदस्त हळद आहे, बुंधा पण चांगला जबरदस्त आहे. फुटव्याची संख्या आपण बघू शकता. हा आहे बुंधा, फुटव्यांची संख्या. बेड मेकरनं आपण पुन्हा एकदा बेड मारून घेतली, बेड चढवली, जबरदस्त हळद झाली. पानाची संख्या बघा, मोठमोठे पानं, हे बघा केळीच्या पानासारखे बघू शकता आपण. जसं आपण केळीमध्ये उभं आहोत असं वाटते. तर अशा प्रकारे आपण हळदीवर फवारणी चालू आहे. माणूस काय आपला हळदीमध्ये दिसेना झाला बघा, पूर्ण 6 फुटाचा माणूस पण दिसेना हळदीमध्ये. हे बघा, या फवारणीमुळं आपल्याला हिरवेपणा येईल, करप्या येणार नाही आणि वाढ थोडी थांबवली लिओसिनमुळं, परागजनमुळं अजून हिरवेपणा येईल, बुरशीचा अटॅक कमी होईल आणि जे आता धुवारी वगैरे पडत आहे त्यामुळं आपल्याला त्याच्यावर कंट्रोल होईल आणि मायक्रोन्यूट्रंटमुळं अजून हिरवेपणा येईल. अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन चालू आहे. आणि ड्रीपमधूनसुद्धा 12-61-0 आपण दिला आहे 6 किलो. आपण बघू शकता, माणूस त्याच्यात दिसत नाही, एवढी जबरदस्त हळद आहे. हळद चंद्राई. मागच्या वर्षी आपल्याला 55, म्हणजे 2 वर्षाखाली 55 क्विंटल एकरी उत्पादन वाढलेलं दिलेलं आहे एकरी. यावर्षी, मागच्या वर्षी 42पर्यंत दिलं, आता यावर्षी बघू किती होऊ शकते ते. आणि एकदम हलक्या जमिनीमध्ये असूनसुद्धा एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत.